लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सध्या जे काही घाणेरडं राजकारण सुरू आहे ते आता थांबायलाच हवं. तुमच्याकडे म्हणजेच इतर पक्षांकडे जर प्रस्थापित असतील तर माझ्याकडे विस्थापित आहे. एकदा महाराष्ट्र हातात द्या आणि मग बघा विकास काय असतो ते. अयोध्यात राम आले, आता महाराष्ट्रात रामाचे राज आले पाहिजे, या आशयाचे मोठमोठे बॅनर सध्या नाशिककरांचं लक्ष वेधून घेत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अठरावा वर्धापन दिन उद्या शनिवारी नाशिकमध्ये साजरा होतोय. त्यानिमित्तानं मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांचं आज नाशिकमध्ये सायंकाळी आगमन होणार आहे. त्यांच्यासोबत युवा नेते अमित ठाकरे तसेच पक्षाचे सर्वच वरिष्ठ पदाधिकारी नाशिक शहरात दाखल होणार आहे. सर्वप्रथम पाथर्डी फाटा येथे त्यांचं जंगी स्वागत होईल. दरम्यान राज ठाकरे यांच्या स्वागतासाठी नाशिक शहरात सर्वत्रच मनसे सैनिकांकडून मोठ्या प्रमाणात पोस्टरबाजी करण्यात आली आहे. तसेच सर्वत्र भगवे झेंडे पताके लावण्यात आलेले असून मनसेचे पदाधिकारी प्रसाद सानप यांच्याकडून हटके आशयाचे बॅनर्स लावत सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं जात आहे.
ते सन्माननीय राजसाहेब या ठिकाणी रामाचे आशीर्वाद घ्यायला येणार आहे. म्हणून मी या ठिकाणी असं म्हटलंय का अयोध्येमध्ये राम आले, आता महाराष्ट्रामध्ये रामाचे राज पाहिजे. म्हणजे जी रामराज्याची संकल्पना होती ती संकल्पना या ठिकाणी मूर्त स्वरूपात आली पाहिजे, या आशयाचा मी हा फलक लावलेला आहे. या ठिकाणी नऊ तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अठरावा वर्धापन दिन आहे. तत्पूर्वी त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे आठ तारखेला सकाळी आठ वाजता या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यानुसार सन्माननीय राजसाहेब प्रभू श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी व पूजा अर्चा आरतीसाठी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी पूर्ण महानगराने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आणि आमच्या panchvati विभागातील योगेश दाभाडे विभाग प्रमुख आणि सगळ्यांच्या माध्यमातून अतिशय जोरदार जय्यत स्वागताची तयारी या ठिकाणी केलेली आहे. आणि आज आपण या घटनेने ह्या पंचवटीकरांमध्ये इतका अमाप उत्साह आहे, अनेकांच्या आम्हाला दूरध्वनी येत आहे, अनेक जण आम्हाला येऊन भेटत आहे का त्या सगळ्यांना माननीय राजसाहेबांच्या या काळारामाच्या दर्शनाप्रसंगी या ठिकाणी यायची, साहेबांचं स्वागत करण्याची तीव्र इच्छा आहे. आपण बघितलं असेल तर महाराष्ट्रात अशी एकही व्यक्ती नसेल की जी सन्मा सन्माननीय राजसाहेबांच्या जे विचार मांडले जातात ते त्यांना लक्षात येत नसेल, पटत नसेल. राजसाहेबांनी जे जे विचार त्यांच्या भाषणांमधनं मांडलेले आहे ते विचार आम्ही या ठिकाणी फलकातून पूर्ण panchvati नाशिक रोड भागात जे फलक आम्ही उभारलेले आहे, साधारण एकशे ऐंशीच्या दरम्यान फलक आम्ही या ठिकाणी उभारलेले आहे. त्याच्यावर विविध प्रकारचे वाक्य आहे, जसं साहेबांचंच वाक्य आपल्याला समोर दिसत असेल, तुमच्याकडे जर प्रस्थापित असतील म्हणजे इतर पक्षांकडे जर प्रस्थापित असतील तर माझ्याकडे विस्थापित आहेत, आणि एकदा महाराष्ट्र हातात द्या मग बघा विकास काय असतो ते. त्यापासून तर सध्या जे काही घाणेरडं राजकारण चालू आहे, म्हणजे साहेब तर फार पूर्वी हे वाक्य बोलले होते, पण सध्या महाराष्ट्रात जी काही राजकीय परिस्थिती उभी राहिली त्याला तंतोतंत लागू पडणारं वाक्य आहे. सध्या जे काही घाणेरडं राजकारण सुरू आहे ते आता थांबवायलाच हवं. अशा आशयाचे कसले खून, गुन्हेगारी आणि बलात्कार एकदा महाराष्ट्र हातात द्या, सुतासारखा सरळ करू. कायद्याची जरब, सगळ्यांना महिलांना सुरक्षित वातावरण, युवकांना रोजगार, या सगळ्या आशयावर काम करणारं हे आमचं नेतृत्व आहे आणि ह्या नेतृत्वाचे विचार जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे, यासाठी आम्ही पोटतिडकीने प्रयत्न करून हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. याचं यश आम्हाला मिळताना दिसतंय. आज पूर्ण panchvati नाशिक रोड परिसरात पूर्ण मनसेमय वातावरण झालेलं आपल्याला दिसतंय.
ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच नाशिकमध्ये मनसेचा वर्धापन दिन साजरा होत असताना त्यास विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. नाशिकमधूनच shivsena ठाकरे गट भाजपनं लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ वाढवला. त्यामुळे मनसेनं देखील आता लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्यापूर्वी नाशिकला पसंती देत वर्धापन दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. राज ठाकरे निवडणुकीच्या अनुषंगाने आता काय भूमिका व्यक्त करतात याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून आहे. संजय परमार, nashik news, Nashik.